आता एक मोठी बातमी आहे, कारण दारू तस्करासोबतच पोलीस स्टेशनमध्ये केक कापल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. वणी पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक विजयकुमार कोठावळेंचा वाढदिवस साजरा करण्यात आला होता, तेव्हा दारू तस्कर सागर कापसे सुद्धा उपस्थित होता. यावेळी पोलीस निरीक्षकाला शुभेच्छा देण्यासाठी सरपंच जनार्दन वाघ, सचिन कड, माजी सैनिक हिरामण जाधव, प्रगतशील शेतकरी रोशन मेधणे हे उपस्थित होते आणि पोलीस निरीक्षकानं दारू तस्कर सागर कापसेला बाजूला करून तो फोटोत उभा राहिल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आणि त्यामुळे गावाची बदनामी झाल्याचा दावा स्थानिक ग्रामस्थ रोशन मेधणेंनी केला.
तिथं सागर कापशे हा जो अवैध दारू धंदा करतो हा तिथे अचानक आला. आमच्याकडे एक फोटो पण आहे की साहेब त्याला बाजूला लोटतायत, परंतु तो बाजूला झाला नाही, परत तो साहेबांजवळ येऊन उभा राहिला. सामान्य नागरिकांना असं वाटतंय की त्या गोष्टीमध्ये मी केक भरवतोय साहेबांना, म्हणजे मी दारू तस्करी करतोय, मी अवैध धंदा करतोय, असा गैरसमज झालेला आहे माध्यमांमध्ये. तर तो मी नसून सागर कापसे कल्याण ढाबा करंजखेड फाट्यावरचा ही व्यक्ती असून त्यांनी साहेबांबरोबर फोटो बळजबरीनं काढल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे.
Zee 24 Taas.